मी काय सांगतो, लक्ष देऊन ऐका. ही आपली AC waveform आहे ना, याचं ओरिजिनल नाव आहे सायनोसॉइडल वेवफॉर्म. कोणी कोणी याला साईन वेवफॉर्म पण म्हणतात. जसं साईन वेवफॉर्म असते तशी कोसाईन पण असते. पण आपण आपल्या इंडियामध्ये मोस्ट ऑफ the आपला AC use करतो ना, तिची वेवफॉर्म ड्रॉ. कधी पण ही वेवफॉर्म ना अलॉंग एक्स ॲक्सिस ट्रॅव्हल करते विथ रेस्पेक्ट टू. आता ते पुढे किती चालले मला त्याची घेणं नाही, पण मला एवढं माहित आहे की इंडियामध्ये 50 वेवफॉर्म बनवल्या जातात. किती सेकंदामध्ये? एक्स ॲक्सिसचा वरचा एरिया पॉझिटिव्ह असतो, खालचा एरिया. AC fundamental मधले काही बेसिक कंटेंट आहेत जे मी डायग्राम मध्ये दाखवतो, लक्ष देऊन ऐका. Upper called as a positive half cycle and lower called as. आता मला याच्यामध्ये सगळ्यात पहिलं काय शो करायचं? ओमेगा. ओमेगाला अँग्युलर डिस्प्लेसमेंट म्हणतात. कोणती डिस्प्लेसमेंट पोरांनो? ओमेगा कधी पण टीच्या अलीकडे लिहिला जातो असा. So it stand for the omega t. आता इंडियाची फ्रिक्वेन्सी 50 असेल तर ओमेगा किती असतो? 314.15 radian per second. आता मला पुढची व्हॅल्यू कोणती दाखवायची आहे? इन्स्टंटेनियस व्हॅल्यू. कोणती व्हॅल्यू? मग तुम्ही म्हणाल की सर, इन्स्टंटेनियस व्हॅल्यू कुठे दाखवली जाते? पहिला ऐकून घ्या. जी व्हॅल्यू एखाद्या सायकलवर कुठे पण मोजता येते त्याला इन्स्टंटेनियस व्हॅल्यू म्हणतं ना. पण ती व्हॅल्यू सायकलवर पाहिजे, इकडे तिकडे जमत. समजा मी एक डोळे बंद केले ना, इथे एक पॉईंट दिला. हा जो पॉईंट असतो पोरो, याला म्हणतात कोणती व्हॅल्यू? Instantaneous value. आता कोणी तर म्हणलं की सर, फ्रिक्वेन्सी मोजायची आहे. फ्रिक्वेन्सी माझ्या आवाजामध्ये पण आहे ना यार. मी जर मोठ्याने ओरडत आहे तर फ्रिक्वेन्सी, स्लो बोलत आहे तर फ्रिक्वेन्सी. पोरांनो, वेवफॉर्मची जी हाईट असते ना, वरच्या पॉइंट पासून ते खालच्या पॉइंट मधला जो उभा डिस्टन्स असतो त्याला फ्रिक्वेन्सी म्हणताय. मी कालच सांगितलं होतं ना. सो वेवफॉर्मची जेवढी हाईट वाढेल ना पोरो, तेवढी फ्रिक्वेन्सी वाढते आणि जेवढी हाईट कमी होईल तेवढी फ्रिक्वेन्सी. कालच सांगितलं होतं, परत एकदा सांगतो, फ्रिक्वेन्सीचं कोणासोबत जमत नाही. That's answer. पोरो, जर असं कमी झालं तर असं वाढेल ना, आणि असं कमी झालं तर असं वाढेल. सो फ्रिक्वेन्सी आणि टाइम पिरियड या दोघांचं जमत. जो उभा डिस्टन्स असतो त्याला फ्रिक्वेन्सी म्हणता, पण जो आडवा डिस्टन्स असतो, जो ओरिजिन पासून मोजला जातो एक कम्प्लीट वेवफॉर्म पर्यंत, या दोघांमधला जो आडवा डिस्टन्स असतो याला पण म्हणतात टाइम की टाइम पिरियड. पोरांनो, इंडियाची फ्रिक्वेन्सी 50 आहे तर टाइम पिरियड किती असतो? 0.02 सेकंद. कळतं ना? तात्पर्य बघा इकडे, ही पहिली सायकल आहे आणि दुसरी सायकल आहे. याची फ्रिक्वेन्सी जास्त आहे पण टाइम पिरियड, पण याची फ्रिक्वेन्सी पण टाइम पिरियड. पोरांनो, फ्रिक्वेन्सी आणि time period at a time कधीच वाढत, कधीच कमी होत, कारण त्या दोघातले रिलेशन आहे डायरेक्टली की इन्व्हर्सली. आत्ता महत्वाचा पॉईंट लक्ष देऊन द्या जो आजच्या लेक्चरमध्ये होता. सांगा बरं, या सायकलमध्ये किती अँप्लिट्यूड आहेत? दोन, एक पॉझिटिव्ह आणि एक. सो मी काय करतो बघा, एक पॉझिटिव्हलाच पकडून चालू आपण, निगेटिव्हला कशाला दाखवत आहे? या पॉझिटिव्ह पासून एक लाईन ड्रॉ केली. हा जो पॉझिटिव्हचा पॉईंट इकडे कट करतो याला म्हणतात मॅक्झिमम व्हॅल्यू. कोणती व्हॅल्यू? पोरं म्हणतील तुम्ही VMच का घेतला, कारण मी व्होल्टेज दाखवतो ना यार, करंट असेल तर IM घ्या. मॅक्झिमम व्हॅल्यू आणि त्याची डेफिनेशन टीच केली होती RMS value ना, हो का नाही? RMS व्हॅल्यूचा कन्व्हर्जन फॅक्टर सांगा.
काय असतो म्हणतो आहे ना सर? 0.707 असतो का नाही? आता इमॅजिन करा की व्हीएम हा तुमचा 1 आहे, तर पोरांनो 0.7 जास्त आहे का कमी आहे? एवढं मॅथ जमतं ना सगळ्यांना? व्हीएम किती आहे? तर RMS ची व्हॅल्यू कन्व्हर्जन फॅक्टर 0.7 1 पेक्षा जास्त येईल का कमी येईल? मग आता समजा 0.7, सॉरी 1 आहे ना, तर 0.7 इथं 0 आहे, इथं 1 आहे, तर 0.7 या दोघांच्या मध्ये यायला पाहिजे. पण कुठे येतो? एक काम करा, 0.3 खाली घ्या, मी इथपर्यंत आलो, चालेल ना? ही व्हॅल्यू जिथे याला कट करते याला म्हणतात RMS value. कोणती व्हॅल्यू? कारण RMS VM पेक्षा कमी असतं. अरे न्यूमरिकल मध्ये मॅक्झिमम व्हॅल्यू पेक्षा RMS value कमीच असते. आता नेक्स्ट मी तुम्हाला डेफिनेशन शिकवली ॲव्हरेज व्हॅल्यू ना, ॲव्हरेज व्हॅल्यूचा कन्व्हर्जन फॅक्टर सांगा 0.6. बाकी गेलं खड्ड्यात, 6 कळतं ना? तर मला सांगा हा जर 0.7 आहे, वाटतं तिथे लिहितो बघा रे, 0.707 इंटू VM ना, तर मला सांगा 0.637 इंटू VM म्हणजे कोणती व्हॅल्यू? मग ॲव्हरेज व्हॅल्यू याच्या वर येईल का खाली येईल? अरे अजून खाली येईल, पण एवढी खाली येणार नाही, कारण फक्त छोटा डिफरन्स आहे. दिसला सर्वांना? असा विषय आहे. This is called as a complete AC cycle, ज्याच्यामध्ये सगळ्या डेफिनेशन तुम्हाला दिसतात. मग पोरं म्हणले तुम्ही फॅक्टर नाही दाखवला, फॅक्टर कसं काय दाखवता येईल वेवफॉर्म मध्ये? तो एक नंबर आहे ना, नंबर्सला वेवफॉर्म मध्ये शो करता येत. Is that clear? समजलं? ही डायग्राम तुमच्या बुकमध्ये मेन्शन केलेली नाहीये, तुम्हाला माहीत असावं म्हणून मी सांगत आहे. हे सगळे कंटेंट जर तुम्हाला मोजायचे असतील तर मार्केटमध्ये कुठली वस्तू आहे? CRO म्हणता. पहिलं हे ग्राफ पेपरवर ड्रॉ केलं जायचं, खूप कुटाने असायचे, पण आता CRO एक अशी वस्तू आहे ज्याच्या मदतीने आपण या सगळ्या व्हॅल्यू इझिली मेजर करू शकता. तुम्हाला जास्त मेहनत करायची गरज नाही. पण मी तुम्हाला गॅरंटी देतो, तुम्ही तुमचं बीटेक पण पास आउट कराल, पण तुम्हाला CRO शेवटपर्यंत वापरता येणार, कारण कधी आपण स्वतः इंटरेस्ट देऊन बघतच नाहीत ना त्याला. सगळ्यात पहिलं त्याच्यावर एवढे मोठे बटणं असतात माहिती आहे ना, फक्त 2-3 बटणं जमतं आपल्याला, असे खेळत बसायचे दिवसभर त्याच्यासोबत. अजून इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर पण असो त्याला CRO perfect 100% वापरता येत नाही. सो जर कधी CRO तुम्हाला हँडल करायचा चान्स भेटला, स्वतः शिकायचा प्रयत्न करा. Is that clear? Waveform समजली? कॉपी करा.